नमस्कार आपण पाहत आहात वाय बी एन न्यूज मराठी तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद आज आम्ही वर्षभरापासून शरद चंद्र पवार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी आम्ही या राज्य सरकारला आम्ही आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सांगितलेलं आहे परंतु आता यांचे दोन वर्षाचे टम आता ही संपत आलेली आहे आता आचार आचारसंहिता लागणार आहे परंतु हे जे राज्य सरकार जे भाजप प्रणित जे सरकार आहे हे राज्यामध्ये आलेलं हे राज्यामध्ये आलेलं हे भाजप प्रणीत सरकार आजपर्यंत जागा झालेले जा नाही परंतु आजपर्यंत महाराष्ट्रभरामध्ये चौदा हजार शाळा बंद करून त्यांनी शाळा बंद करण्याचं काम या भाजप प्रणित सरकारने केलेलं आहे त्याचप्रमाणे आज जर आपण बघितलं आजचे आम्ही बार्टीचे विद्यार्थी असेल किंवा बांबूचे विद्यार्थी असेल यांचे खूप सारे मोठे मो, मोठे प्रश्न आम्ही घेऊन आंदोलन केलं होतं परंतु त्या आंदोलनाला आम्हाला फक्त स्थगिती देण्याचं काम या राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं होतं परंतु येणाऱ्या काळामध्ये जर अशा प्रकारचे विद्यार्थ्यांना फक्त भोकला दाखवण्याचं काम जर हे राज्य सरकार करणार असेल किंवा आम्हा विद्यार्थ्यांना फक्त थापा देण्याचं काम हे राज्य सरकार करणार असेल तर आम्ही हा विद्यार्थी आणि हा युवक येणाऱ्या काळामध्ये या भाजप प्रणित सरकारला घरी बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हे जे आपली बांबू युनिव्हर्सिटी आहे या बांबू युनिव्हर्सिटी मध्ये जो व्हाईस चान्सलर बसलेला आहे तो हा भाजप प्रणित बसलेला व्हाईस चान्सलर आहे हा व्हाईस चान्सलर हा तितलच्या जे आमच्या राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद चंद्र पवार साहेबांचे जेवढे पण कार्यकर्ते विद्यार्थ्यांसाठी काम करतायत त्यांच्यावर दडपशाही करण्याचं काम हे करतोय आम्ही या व्हाइस चान्सलर गुन्हेगारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करणं योग्य आहे हे बघा हे जे आंदोलन आम्ही आज आम्ही जे आम्ही कोणी गुन्हागारी पार्श्वभूमीचे आम्ही विद्यार्थी नाही आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी जे लढणारी विद्यार्थी आहे विद्यापीठासाठी विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांचे विषय मांडतायत तर त्या विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी आमचे विद्यार्थी तिथं काम करताय परंतु तिथलचा व्हाईस चान्सलर तिथल्या विद्यार्थ्यांना दडपशाही पद्धतीनं तिथल्या विरोधी पक्षाच्या लोकांच्या मनमानीनं तिथलच्या आमचे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करताय परंतु ही दडपशाही आमची जास्त दिवस चालणार नाही आपण आजच आपण दुसऱ्या राज्यामधले जे रिझल्ट बघलाय बघताय तर त्याच पार्श्वभूमीवर येणाऱ्या दोन महिन्यानंतर याच राज्यामध्ये त्याच प्रकारचे आमचे रिझल्ट भेटेल यात मात्र शंका नाही येणाऱ्या काळामध्ये आमचे आमचे अध्यक्ष सुनील दादा गवाने त्याचप्रमाणे आमचे जिल्हाध्यक्ष भूषण तांबे शहर शहराध्यक्ष सुशील भैया बोडे त्याचप्रमाणे किरजत साहेब यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये ज्या प्रकारचे आम्हाला काम करण्यासाठी जे निदर्शने ते आम्हाला देतील त्याच निदर्शनाच्या बेसिसवर आम्ही काम करू डॉक्टर शोएब पटेल मी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीचा जिल्हा संघटक तथा तालुका अध्यक्ष खुलताबाद तालुका